नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने तेलंगणा राज्यामध्ये sarsakat karjmafi झाली दोन लाखांपर्यंत, मग महाराष्ट्रात का नाही? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या आधी दोन वेळेस कर्जमाफी झाली होती, मग दोन वेळेस कर्जमाफी फोल का ठरली, फेल का गेली, लोकांना त्याच्यातनं पैसे का आले नाही? ज्या अर्थी बी जे पीचं सरकार होतं, बी जे पीच्या सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना याच्यातनं कर्जमाफी झाली होती. बट काही काळानंतर ते सरकार चेंज झालं, सरकार चेंज झालं, बट त्याच्या आधी काहीतरी याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या आणि त्या याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर शेतकऱ्यांना त्याच्यातनं ई के वाय सी करणं, त्यांचे डॉक्युमेंटेशन देणं, परत त्याच्यामध्ये जे काही पोर्टल होतं त्या पोर्टलवर सगळ्या याद्या अपलोड केल्या, त्याच्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड केले लोकांनी. बट सरकार चेंज झाला आणि ती योजना तिथे स्टॉप झाली. म्हणजे सरकार गेलं, योजना गेली, शेतकरी तिथे जे शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजे त्याचा काही कोणाला विचार नाही. नंतर आलं महाविकास आघाडी आघाडीचं सरकार. महाविकास आघाडी सरकारने ते स्टॉप केलं. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पन्नास हजारांपर्यंतचं अनुदान आणि याच्यातनं शेतकऱ्यांना खूप काही अनुदान त्यांनी जाहीर केले, पॅकेजेस जाहीर केले. बट त्याच्यात पण त्याच्यात पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट बघा, कशा यांनी लोकांना लोकांना मूर्ख बनवलं की पहिली यादी आली, दुसरी यादी आली, त्याच्यानंतर तिसरी यादी आली, तिसरी यादी, चौथी, यांनी अक्षरशः पाच याद्या लावल्या मित्रांनो. पाच याद्यांमध्ये देखील यांच्याकडनं शेतकऱ्यांना पैसे टाकण्यात आले नाही. काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले, काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट झाले नाही. कारणं त्यांनी दिले की शेतकऱ्यांचे ई के वाय सी नाही, काही नाही, शेत शेतकऱ्यांचं पीक पेरा, या सगळ्या खूप काही गोष्टी त्यांनी तिथे दाखवल्या. बट नंतर काय झालं की त्यांचंही सरकार गेलं, सरकार गेलं, परत आलं शिंदे सरकार. शिंदे सरकारने स्पेशल सांगितलं की आमच्या वेळेस आम्ही जी काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना जाहीर केली होती त्याचा जो डाटा होता यांनी दुसऱ्या पोर्टलवर अपलोड केला. म्हणजे यांनी पोर्टल चेंज केलं, महाविकास आघाडी सरकारने पोर्टल चेंज केलं आणि त्याच्या ज्या याद्या आहेत त्या याद्या आता मिळत नाही आहे. आत्ताचं सरकार हे मागचे तीन चार महिन्यापूर्वी यांचे स्टेटमेंट होते. यांनी शे मग काही महत्त्वाची बैठक घेतली, यांनी महाबळेश्वर येथे एक बैठक घेतली, त्याच्यामध्ये मुख्य सचिव होते, मुख्य वित्त वित्त आयुक्त होते, हे सगळ्या लोकांची एक बैठक घेतली आणि सगळं सांगितलं की याच्यामधने आम्ही शेतकऱ्यांना ला तातडीने लवकरात लवकर ही मदत जी आहे, जे अनुदान आहे, जे शेतकऱ्यांची कर्जमाफी ती लवकरात लवकर करा. त्याच्यानंतर काय झालं, लोकसभेचं इलेक्शन चालू झालं. लोकसभेच्या इलेक्शननंतर मग काय झालं, आता यांना कुठेतरी जाणीव व्हायला लागली, कुठेतरी आता जे काही विरोधी आहेत ते विरोधी आक्रमक झाले आणि विरोधांच्या आक्रम आक्रमणामुळे आणि विधानसभेचे जे काही तोंडावर येणारं इलेक्शन आहे ते पाहता आता हे म्हणताय की ओके, आम्ही याच्यावर विचार करतोय आणि ऑफलाईन जाऊन काहीतरी याच्यावर आम्ही काम करतो, लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या जे काही याद्या असतील ते आम्ही अपलोड करतो आणि शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट करतो. एवढा खोटारडेपणा, एवढा भांबटपणा, एवढा मूर्खपणा सरकारकडे जर असेल, यांच्याकडून जर सांगण्यात येतं की याद्या मिळत नाही, तर मग सामान्य शेतकऱ्यांकडून तुम्ही कशा पद्धतीने त्यांचे ई के वाय सी पूर्ण नाही, त्यांचे हे डॉक्युमेंट्स पूर्ण नाही, त्यांचे ते डॉक्युमेंट्स पूर्ण नाही, कशा पद्धतीने तुम्ही अपेक्षा करता? लाजा वाटायला पाहिजे अक्षरशः. शेतकऱ्यांचे पैसे जास्त नाही, जे काही शेत गरीब गरजवंत शेतकरी असतात त्यांना तुम्ही जर मदत करू शकत नसेल तर अशा शेतकऱ्यांसाठी असं सरकार काही कामाचं नाही मित्रांनो. बघूया आता पुढे हे कधी आपल्यासाठी हे जे काही अनुदान आहे, हे कर्ज शा शासनाची कर्जमाफी करता त्याच्यावर आपली नक्कीच नजर असणार आहे. वेळोवेळी अपडेट तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. धन्यवाद.